भारतीय जनता पार्टी कामोठे शहर अध्यक्षपदी विकास घरत यांची निवड करण्यात आली आहे. विकास घरत हे भाजपाचे कामोठे शहरातील युवा नगरसेवक आहेत. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते विकास घरत यांना कामोठे भाजपा कार्यालयामध्ये नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर तसेच भाजपाचे नेते नितीन पाटील यांनी विकास घरत यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिला. यावेळी भाजपाचे कामोठे शहराचे माजी अध्यक्ष रवींद्र जोशी, भाजपेचे युवा नेते हॅपी सिंग, भाजपाचे कामोठे शहर सरचिटणीस हर्षवर्धन पाटील तसेच इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या आपल्या संघटनात्मक असा जो रायगड जिल्ह्याचा भाग आहे त्याचं नाव आहे उत्तर रायगड. या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये तीन विधानसभेचे मतदारसंघ येतात, उरण, पनवेल, कर्जत. आणि उरलेले चार मतदारसंघ पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड हे दक्षिण रायगडमध्ये येतात. अशा या आपल्या उत्तर रायगड जिल्ह्याच्या आपल्या वेगवेगळी जी मंडलं बनवलेली आहेत या मंडलापैकी आज कामोठे मंडलामध्ये आज नवीन मंडलाध्यक्षांचा आपण एका अर्थानं स्वागत करण्यासाठी म्हणून या ठिकाणी सगळे एकत्रित जमलेलो आहोत. इथं उपस्थित असणारे जिल्ह्याचे सरचिटणीस आणि आपले निवडणूक प्रमुख नितीनभाई पाटील, आधीचे आपले अध्यक्ष रवी जोशी, आता ज्यांच्यावर नव्यानं भार दिला जायचा आहे ते विकास घरत, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध मोर्चा, प्रकोष्ठ यातले आपण सर्व सदस्य, उपस्थित असणारे सर्व सेक्टर प्रमुख, बिल्डिंग प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, बूथ कमिटीचे सदस्य सर्व उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, उपस्थित सर्वच भगिनी आणि बंधू, सगळ्यात आधी मी सुद्धा आपल्या सर्वांच्या बरोबरीनं आपले नवनिर्वाचित अध्यक्ष विकासजी घरत यांचं मनापासून अभिनंदन करतो. नितीनभाईंनी सांगितलेली गोष्ट मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही आम्ही जे आहोत तर प्रत्येकाला अभिमान वाटावा अशा पद्धतीचं पक्षाचं धोरण आहे की आपले मंडल अध्यक्ष तरुण पाहिजेत. युवा मोर्चा ही आपली एक विंग आहे, म्हणजे जसे पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सात मोर्चे आहेत, त्याच्यात महिला मोर्चा आहे, त्याच्यामध्ये ओबीसी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये एस सी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये एस टी मोर्चा आहे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक मोर्चा आहे, किसान मोर्चा आहे आणि त्याचबरोबर युवा मोर्चा आहे. युवा मोर्चा हा तरुण असला पाहिजे, तरुणाईला डायरेक्ट कनेक्ट असला पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की बाकी कोणाचं ते काम नाही. लोकांशी कनेक्ट करणं, समाजातल्या प्रत्येक घटकाशी कनेक्ट करणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आहे. पण आपण आता जर अलीकडच्या काळामध्ये पाहिलं तर मतदार यादी बघा, त्या मतदार यादीमधला साधारणपणानं पंचेचाळीस वयोगटाखालचा मतदार हा तुम्हाला आता साठ टक्के सत्तर टक्के दिसेल. पंचेचाळीस ते साठ आणि साठच्या वरती हा वयोगट उरलेल्या चाळीस टक्क्यामध्ये आला. याचा अर्थ काय आहे की आता जास्तीत जास्त मतदार हा आपल्या यादीमधला तरुण व्हायला लागला. ज्याला मतदानाचा अधिकार आहे अठरा वर्षाचा वरचा, ते पंचेचाळीस या वयोगटामध्ये भरपूर मंडळी यावी लागली. आपण इथे शहरी भागामध्ये राहतो, गावं आहेत कामोठ्यामध्ये सुद्धा, पण शहरी भागातली लोकसंख्याही जास्त आहे. शहरी भागामध्ये राहायला आलेले लोक आता तरुण मंडळी फ्लॅट घ्यायला लागली. ते कुठेतरी जो नोकरीच्या निमित्ताने इथं आले, काहीतरी उद्योग करायचा आहे त्यांना, तर ती मंडळी फ्लॅट घ्यायला लागली. त्यांचं वय चाळीस पंचेचाळीसच्या आसपास आहे. मग आता यांच्याशी कनेक्ट पक्ष झाला पाहिजे, तर या वयोगटामधला अध्यक्ष असला पाहिजे. बॉडी तर सर्वंकष असली पाहिजे, सगळे असले पाहिजे त्या बॉडीमध्ये ज्यांचा कनेक्ट समाजातल्या प्रत्येक वर्गाशी असेल. आणि म्हणून भाजपचा आग्रह आहे जिल्ह्याच्या बॉडीमध्ये एक सरचिटणीस महिला हवी, जिल्ह्याच्या बॉडीमध्ये एक सरचिटणीस अनुसूचित जातीचा पाहिजे. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीचं हे जे नेतृत्व आहे हे आमचं नेतृत्व आहे. आणि या पद्धतीनं जिल्ह्याची मंडलाची बॉडी आपल्याला सगळ्यांना निवडायची आहे. नितीन भाईंनी सांगितल्याप्रमाणे मंडल आता जी झाली, पूर्वी आपल्या या उत्तर रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत, खोपोली, खालापूर, पनवेल, त्यानंतर मग ग्रामीण, कामोठा, कळंबोली, खारघर आणि उरण ही मंडळं होती. आता पक्षांतरण नाही. आता पक्षाला अधिकाधिक लोकांपर्यंत जर पोचायचं तर अधिकाधिक आपल्या संघटनेचं व्यापक खालपर्यंत अशा पद्धतीने आपला रीच असला पाहिजे. मग शंभर पेक्षा जास्त बूथ एका मंडलामध्ये नको. एका मंडलात एक मंडल हे दोन विधानसभेमध्ये नको. म्हणजे आता पूर्वी पनवेल ग्रामीण जो होता तो दोन विधानसभेमध्ये होता, पनवेल विधानसभेत पण होता, उरणमध्ये पण होता. आता त्याच्यामधून तळोजा मंडल वेगळं झालं, नेरे मंडल वेगळं झालं, हे पनवेल विधानसभेमध्ये आलं. आणि पलीकडचा जो मतदारसंघ जो उरण विधानसभा मतदारसंघात आहे तो आता उरण विधानसभा मतदारसंघामध्ये ते वेगळे अशा पद्धतीचे मंडल झाले. हे तालुका शासकीय वेगळा असू शकतो, पण आम्हाला आमचं युनिट बनवायचं. आता हे सगळं प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक भाजपच्या सदस्याला का माहिती असलं पाहिजे? कारण या माध्यमातून आपला पक्ष काय आहे, पक्ष खरोखर काय करतो याची माहिती आपल्याला कळते. आज आपण सगळेच जण एका अर्थानं कुठेतरी मनामध्ये पण आपल्या एक शोक संतापाची भावना आहे पहलगामच्या विषयी, की पहलगाममध्ये जे घडलं त्याच्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाला मनामध्ये आक्रांत आहे आपल्या, आणि त्यामुळे निश्चितपणानं आपण प्रत्येक जण म्हणतो काय घडतंय पहलगाममध्ये. आता पहलगाममध्ये घडल्यावर आता आम्हाला माहिती पाहिजे की आम्हाला या सगळ्याच्या माध्यमातून नेमकं या ठिकाणी आम्हाला काय अपेक्षित आहे. या ठिकाणी प्रत्येक मन जनतेच्या मनामध्ये आम्हाला पाहिजे की पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, तर त्यासाठी काय केलं पाहिजे, प्रत्येकाच्या भावना आहे. मग आपण सोशल मीडियाचा आधार घेतो, आपण टीव्ही न्यूजचा आधार घेतो. तसं भारतीय जनता पार्टीचा जर सदस्य असेल तर त्याला या सगळ्याची माहिती असली पाहिजे. आणि म्हणून आपले सरळ ॲपमध्ये आपण बऱ्यापैकी कनेक्टेड आहात. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे ॲप आहे नमो ॲप, हे हे सगळं मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहिती झालेलं असेल, कारण त्याच ॲपच्या माध्यमातून आपण भारतीय जनता पार्टीचे सदस्य बनलेला आहात. आणि त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून आताही तुम्ही नमो ॲप उघडा, कितीतरी माहिती देशात काय चाललंय, फक्त पंतप्रधान काय करतात याची ते ॲप नाही माहिती देणार ॲप नाही, देशात काय चाललंय, काय चांगलं चाललंय, काय वेगळं चाललंय, तो तिकडे सरका थोडासा, काय वेगळं चाललंय, या सगळ्याची माहिती ही त्या ॲपच्या माध्यमातून मिळत असते. भारतीय जनता पार्टी काय करते हे कळलं पाहिजे, ते कळवणं हे पक्षाचं कर्तव्य पार्टी मानते. आणि म्हणूनच आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये विकास घरत यांना सर्टिफिकेट या ठिकाणी आपण सगळ्यांना देतोय. खरं तर नितीनभाईंनी सांगितल्याप्रमाणे रवी जोशीजी यांनी अध्यक्ष म्हणून जे काम केलंय, त्यांच्या बरोबरीनं टीम म्हणून आपण जे काम केलंय, हे मला असं वाटतं की संपूर्ण उत्तर रायगड जो आपला जिल्हा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात चांगल्या कामापैकी एक काम हे कामोठ्याच्या आपल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आज इथे आमचे सर्व पदाधिकारी सगळे उपस्थित असतीलच असं नाही, पण या प्रत्येकानं पक्षाच्या जडणघडणीमध्ये कामोठ्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढावी याच्यासाठी आपल्यापैकी प्रत्येक जणांनी योगदान दिले. वेगवेगळे उपक्रम पक्षानं सांगितले, ते सगळे उपक्रम तुम्ही यशस्वीपणानं राबवले आणि मग सदस्य नोंदणीच्या वेळेला तर तुम्ही सगळ्यांनी मिळून अथक परिश्रम घेत एक रेकॉर्ड प्रस्थापित केला. त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा, यापूर्वी केलंय, पुन्हा एकदा मी विशेष अभिनंदन करतो. अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजारपेक्षा जास्त, पाचशे पेक्षा जास्त, अडीचशे पेक्षा जास्त असे नोंदणी स्वतः करण्यासाठीचा पुढाकार घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे कामोठ्याची वाढलेली ताकद ही आपली आपल्याला जाणवली असेल. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये जे काम आपण करणार आहोत हे काम आपल्याला त्या सदस्य झालेल्या लोकांपर्यंत पोहोचवायचंय. काय कामोठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही काय करतो, कामोठ्याच्या विकासासाठी आम्ही काय करतोय, हे त्याच्यापर्यंत कसं पोहोचेल. आता अलीकडच्या काळात सुदैव आहे, जेव्हा मोबाईल आणि त्या मोबाईलवरती सोशल मीडिया नव्हता तेव्हा तुम्हाला दरवाजा वाजवणं किंवा फोन करणं याच्याशिवाय पर्याय नव्हता. सुदैव आहे की आता आपल्या हातामध्ये सोशल मीडिया आहे, जो आता या ठिकाणी प्रत्येक जण हे त्याच्यासाठी वेळ देतो आणि त्यामुळे या माध्यमातून भाजप करत असलेल्या या शहरासाठीच्या पाठपुराव्याच्या गोष्टी या लोकांपर्यंत पोहोचू शकतील. आणि मला खात्री आहे की नवीन टीम बनणार आहे आता, या नवीन टीमच्या माध्यमातून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. नितीन भाईंनी सांगितल्याप्रमाणे नवीन टीम बनेल प्रत्येक, आता समजा जी टीम आता या ठिकाणी रवी जोशी यांच्या नेतृत्वाखाली होती, आता तशीच्या तशी पुन्हा सगळेच्या सगळे जर पदाधिकारी झाले तर मग आधीच्या टीम मध्ये नवीन टीम मध्ये फायदा काय झाला? मधल्या कालावधीमध्ये पक्षामध्ये कोणी लोक आले त्यांना तुम्ही संधी देणार आहात की नाही देणार आहात? पक्षानं जर सांगितलं अध्यक्ष आता साठच्या वरचा द्यायचा नाही, मग रवी जोशीची बाजूला झाले, बाजूला झाले म्हणजे रिटायर नाही झाले, त्यांनी सांगितलं चलो माझ्या अनुभवाचा फायदा मी करून देईन, आता नवीन अध्यक्ष आणि त्याच्याबरोबरची टीम. तर आता टीम सुद्धा आपल्याला नवा जुना याचं संमिश्रण करून आपल्याला ही टीम बनवायची, जेणेकरून जुन्या अनुभवाच्या आधारे पुढे तर जायचंय पण नव्या जोडल्या गेलेल्या लोकांना सुद्धा या पक्षाच्या कामामध्ये ताकदीमध्ये जोडायचं. ताकदीमध्ये जोडायचंय याचा अर्थ असा की आपल्यापैकी प्रत्येकामध्ये समाजासाठी काही ना काहीतरी चांगलं करण्याचं पोटेन्शियल आहे. मी आज कामोठ्यामध्ये आता सकाळी एका कार्यक्रमाला गेलो, तिथे आपले युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस जाधव होते. मी आता इथे आलेलो आहे. इथून सुशील शर्मा मला एका कार्यक्रमाला घेऊन जाणार आहे. संध्याकाळी संजय पाटलांच्या टुर्नामेंटला मला यायचंय आणि अजून एका दुसरा कार्यक्रम, हा नालंदा बुद्ध विहाराचा त्यांचा नाही त्यांच्या सोसायटी मंगेश दिवर यांच्या सोसायटीचा कार्यक्रम आहे, त्याला मी येणार आहे. म्हणजे मी एका दिवसात तीन चार कार्यक्रमांना कामोठ्यामध्ये येणार आहे. तर असं आपल्यापैकी प्रत्येक जण कुठल्या तरी संस्थेशी जोडला गेला आहे, कशा ना कशा तरी जोडला गेला आहे. मला असं वाटतं की ही ताकद आपल्या सर्वांची जी आहे ती पक्षाच्याही कारणाला लागली आणि पक्षाची ताकद तुम्हाला त्या त्या संस्थांना मदत करायला या ठिकाणी उपयोगाला आली तर यातून अधिकाधिक लोकांची कामं होऊ शकतात. आपण सेक्टर प्रमुख नेमलेले आहे, आपले शक्ती केंद्र प्रमुख आहेत, आपले बूथ अध्यक्ष आहेत. हे चारही जे पदाधिकारी आहेत यांच्या टीम या चांगल्या पद्धतीनं कशा काम करतील यासाठी तुमच्या सूचनाही हव्या, तुमचा सहभागही हवा. सूचना फक्त नको, सूचना देणारे इथं माईक दिला तर आपल्याला शंभर तरी सूचना येतील. सहभाग सुद्धा हवा आणि तो सहभाग शंभर पेक्षा जास्त लोकांचा हवा. आणि यासाठी म्हणून आजपासून पुन्हा एका नव्या उमेदीनं आपण सगळेजण कामाला लागूया असं आवाहन या निमित्तानं करतो. विकास घरत आणि त्यांच्याबरोबर सगळे जे पदाधिकारी सहकारी जे नव्यानं या टीमचे सदस्य असतील त्यांना तर शुभेच्छा आहेतच, पण त्यांच्या पाठीमागं कुठलाही उपक्रम दिला आता इथं महिला शक्ती आहे, इथं ज्येष्ठ नागरिक आहे, युवा वर्ग आहे, प्रत्येक समाजाचा वर्ग आज या ठिकाणी आहे. त्या प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम माझा कार्यक्रम आहे असं वाटलं पाहिजे. या भावनेतून आपण सगळेजण सहभागी होऊया. आज आशिषजी शेलार आपले राज्याचे सांस्कृतिक मंत्री हे पनवेलमध्ये दिलीप वेंगसरकर यांच्या मार्फत संचलित केल्या जाणाऱ्या क्रिकेट अकॅडमीच्या उद्घाटनाला येणार आहेत. मला खात्री आपल्यापैकी बहुतेक जण त्या कार्यक्रमाला येणार आहेत. मग त्यानंतर संध्याकाळी मी मगाशी उल्लेख केला पहलगाम हल्ल्याचा, त्याच्यामध्ये या ठिकाणी जे त्या दहशतवाद्यांच्या गोळ्या गोळ्यांना मृत्युमुखी पडले असे दिलीप देसलेजी यांची शोकसभा ही संध्याकाळी साडेचार वाजता संत साईबाबा शाळा पनवेल या ठिकाणी आहे. मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन आपण तिथेही आलं पाहिजे. आणि संध्याकाळी पनवेल येथील मार्केट यार्डमध्ये आशिषजींच्या हस्ते एक पाचशे हजार लोकांचा पक्षप्रवेश आहे, पाचशे ते हजारच्या संख्येमध्ये पक्षप्रवेश आहे. त्याही कार्यक्रमाला त्याही वेळेला या मंडल अध्यक्षांचा सत्कार केला जाणार आहे. तर त्याही वेळेला आपण सगळ्यांनी मिळून तिथं उपस्थित राहावं. आपल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या आधारे कामोठे मंडळ प्रत्येक उपक्रमात आणि पक्षाच्या दिलेल्या प्रत्येक जबाबदारीत प्रत्येक वेळेला सरस ठरेल अशा आपल्या सर्वांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे तुमच्यासोबत काम केलेलं आहे. तुम्ही सर्व निवडणुकांमध्ये अतिशय झोकून काम केलेलं आहे. सर्व निवडणुकांमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, बंधूंनी असतील, भगिनींनी असतील, अतिशय चांगलं असे काम करून भारतीय जनता पार्टीच्या यशासाठी प्रामाणिक असे प्रयत्न केलेले मी पाहिले. तो एकजीवपणा, तो जे सहकार्य तुम्ही त्यावेळचे मावळते अध्यक्ष मी म्हणेन आता रवी जोशी यांना केलं, तसंच सहकार्य म्हणजे जसं भारतीय जनता पार्टीने एक नवीन पद्धत अवलंबली की तरुणांना या भारतीय जनता पार्टीचा तरुणांच्या खांद्यावर ही धुरा द्यायची, कारण राष्ट्रीय प्रदेश कार्यकारिणी धरला. आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, पनवेल विधानसभेमध्ये सर्व मंडल अध्यक्ष हे पंचेचाळीसच्या आतले आहेत. प्रवीण पाटील हे खारघर मंडळाचे अध्यक्ष झाले, अमर पाटील एकोणचाळीस वय कळंबोलीचे झाले, विकास घरत वय नाही विचारणार पण पंचेचाळीसच्या आतले आहेत, आपले सुमित झुंजारराव चाळीस पनवेल शहर मंडळाचे अध्यक्ष, भूपेंद्र पाटील, दिनेश खानावकर, अशी सगळी तरुणांची जी टीम आहे ती आपल्या आपले सर्वांचे नेते माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी अगोदरच आमदार साहेबांनी तयार केली होती, त्यामुळे पनवेल विधानसभेमध्ये मंडल अध्यक्ष निवडताना अजिबात त्रास झाला नाही. अतिशय उत्साहाने सगळे मंडल अध्यक्ष झाले. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कामाला सुरुवात केली. त्यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, फटाके वाजवले, मिरवणुका काढल्या. विकासजी जरा बाहेर असल्यामुळे आपल्या प्रक्रियेला उशीर झाला, पण आज उशीर झाला असला तरी ही सर्व गर्दी हे भारतीय जनता पार्टीचं संघटनेचं यश आहे असं मी मानतो. विकासजींना मी पुढील राजकीय भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि विकासजींना सांगतो की जास्तीत जास्त आता कुटुंब प्रमुख झालायस, जरी तरुण झालास तरी तरी कुटुंब प्रमुख आहे आणि कुटुंब प्रमुखाला सर्वांची सुख आणि दुःख ही समजून घ्यावी लागतात. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना, बंधूंना, भगिनींना समजून घेऊन भारतीय जनता पार्टीचा कामोठ्याचं जो नाव लौकिक आहे तो टिकून विकासजी घरत यांच्या नेतृत्वात आपण सर्वजण टिकून ठेवाल याची मला खात्री वाटते. मी विकासजींना पुन्हा एकदा पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता पार्टी व कामोठा मंडल अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल प्रथमतः भारतीय जनता पार्टी मी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचे मी धन्यवाद देतो. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे नेते आमदार प्रशांत ठाकूर साहेब, सरचिटणीस नितीनजी पाटील, रवींद्रजी जोशी साहेब, अरुणजी भगत, विजयजी चिखलेकर, प्रदीपजी सिंग, राजूजी गायकर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी आणि पदाधिकारी, नक्कीच भारतीय जनता पार्टीने आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी टाकलेली जबाबदारी योग्य पद्धतीत पार पाडेल ही प्रथम तर मी गवाही देतो. या कामोठ्यातील अनेक समस्या आहेत, ज्या पद्धतीत आहेत त्या पद्धतीत सोडण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टी हा पक्ष नव्हे, एक विचार आहे. हा विचार बऱ्याच वर्षांपासून प्रेरलेला आहे आणि त्याची आज कमलाच्या माध्यमातून जसे फुलत असतो, मोदीजी असतील, शहाजी असतील की आपले देश आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ज्या ज्या माध्यमातून काम करत असतात त्याच माध्यमातून आपले पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब आपल्या प्रत्येक वेळीच आपल्या सुखदुःखात आणि आपल्या व्यवसाय कामाच्या माध्यमातून आपली छाप उमटवत असतात. त्यांची प्रेरणा घेऊन आज मी कामोठ्याच्या फक्त विकासासाठी नव्हे तर त्यांच्या ज्या मूलभूत समस्या आहेत की जेणेकरून आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल आणि जो आता हमला झालेला आहे आपल्या काश्मीरमध्ये त्याचा प्रतिउत्तर म्हणून फक्त सोशल मीडियावर नव्हे तर आपल्या जे हिंदुत्व संघटनेच्या माध्यमातून जी जी मदत लागेल ती मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि येणाऱ्या काळात कामोठा हा मर्यादित नसून राहून तर एक पनवेलचा अविभाज्य घटक होईल त्याची मी गवाही देतो आणि जबाबदारी दिलेली योग्य पद्धतीत मी प्रामाणिकपणे पार पाडेल. संघटनेच्या माध्यमातून जे काम करायचं आहे, जे सदस्यत्व असेल की बिल्डिंग प्रमुख असेल किंवा शक्ती प्रमुख असेल किंवा महिला असतील, तर सर्वांना सोबत घेऊन संघटना ही कशी प्रबळ होईल आणि बळकट होईल याचा पुरेपूर प्रयत्न करणार. कारण संघटना टिकली तर आपला पक्ष टिकेल, कार्यकर्ता टिकला तर आपला पक्ष टिकेल, याची पुरेपुरी जबाबदारी घेईल मी. आणि याच्या पुढेही जे ज्येष्ठ असतील त्यांना मान सन्मान भेटेल, जे युवक असतील त्यांना काम करण्याची प्रेरणा भेटेल आणि महिलांना न्याय भेटेल ही गवाही देतो. आणि येणाऱ्या काळात नक्कीच कामोठा हा जसा रायगड उत्तर रायगडने प्रथम केलाय त्याच्यापेक्षा चांगला काम करायचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आणि खास करून मी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील की परेश ठाकूर साहेब असतील यांचा मी धन्यवाद देतो आणि आमदार साहेबांचा पुन्हा मी आभार मानतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you so much.